सर्वोच्च न्यायालयानं जी काय मुदत दिलेली आहे सरकारला, त्या चौकटीत राहून महाराष्ट्रातल्या सत्तावीस महानगरपालिकांची तयारी निवडणुकांची सरकारला करावीच लागेल आणि त्या दृष्टीनं सगळेच कामाला सुद्धा लागले. तीन साडेतीन वर्ष महापालिका प्रशासकांच्या माध्यमातून लुटल्या जात आहेत, अक्षरशः लुटल्या जात आहेत. आयुक्तांच्या खांद्यावर बंदूक ठेवून टेंडरबाजी, भ्रष्टाचार, घोटाळे. शहरांची अवस्था बघा ना तुम्ही काय आहे. महानगरपालिका हे जनतेचे नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून कामं करणारी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था. तुम्ही तिथेही तीन वर्ष साडेतीन वर्ष निवडणुका होऊ दिल्या नाही, त्याला काय म्हणायचं? लोकशाहीची ही कुठली तऱ्हा? लोकांना नगरसेवकच द्यायचे नाही, त्यांच्या रोजच्या ज्या गरजा आहेत, दिवा बत्ती, पाणी, आरोग्य, शिक्षण, रस्ते, हा साफसफाई, त्याही तुम्ही होऊ द्यायच्या नाही. का तर राजकारण. आणि शेवटी तुम्हाला मग सर्वोच्च न्यायालयानं खडे बोल सुनावले आणि त्यानंतर तुम्ही आता त्या तयारीला लागलेला आहात. आता नाशिकमध्ये सुद्धा तुम्ही अवस्था बघा शहराची, पाण्याची, रस्त्यांची, स्वच्छतेची. नाशिक सारख्या शहरामध्ये मुख्यमंत्री येऊन कुंभमेळ्याची तयारी करतायत पुढल्या, पण आज जो काय कचरपट्टी झालेली आहे नाशिकची, खड्डे बघा रस्त्यावर, एका पावसात पाणी कसं तुमच्या रस्त्यावर पहा ना तुम्ही. ते मुख्य दत्तक घेतलेलं शहर आहे ना तुमचं, हे हे दत्तक घेतलेलं शहर आहे, त्याचे तुम्ही अनाथ आश्रम करून टाकला. काय करताय तुम्ही? दोन दिवस आपण शहरामध्ये आहात मुख्यमंत्री महोदय, एकदा रात्री गाडी काढा आणि या शहरामध्ये फिरा. वाटल्यास प्रत्येक पक्षाचे दोन दोन माजी नगरसेवक घ्या, तुमचे घ्या, आमचेही घ्या, आणि त्यांच्याकडून तुम्ही हे शहर समजून घ्या नाशिक. मग कळेल तीन वर्षामध्ये या शहराची नाही तर प्रत्येक शहराची सत्तावीस महानगरपालिकांच्या हद्दींची कशी वाट लागली.
साहेब, मधल्या काळामध्ये अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झाला राज्यात.
हा
मुख्यमंत्री कृषी मंत्री ज्यावेळेला दौरा करत होते त्यावेळेला अनेक वादग्रस्त वक्तव्य कृषी मंत्र्यांनी केलं. अजितदादा म्हणतायत की आता तुमचे हे वक्तव्य मला महागात पडायला लागले.
हा अशा प्रकारचे सगळेच मंत्री त्यांच्या कॅबिनेटमध्ये.
ज्यांना हे राज्य समजलेलं नाही, राज्याचे प्रश्न समजलेले नाही, आता आडातच नाही तर पोहरामध्ये कुठून येणार? या राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना किती गांभीर्य आहे लोकांच्या प्रश्नाविषयी? या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना किती गांभीर्य आहे लोकांच्या प्रश्नाविषयी, राज्याच्या प्रश्नाविषयी? याचं एकदा त्यांचं चिंतन बैठक घेणं किती गरजेचं आहे. मला सांगा, एकनाथ शिंदे यांना राज्याच्या प्रश्नाविषयी किती गांभीर्य आहे? राज्याच्या कोणत्या प्रश्नांवर, समस्यांवर हे महाशय गांभीर्याने त्यांनी काम केलंय. टेंडर, ठेकेदारांकडून पैसे गोळा करणं, लोकांना पैसे वाटणं, पक्ष फोडणं, अजित पवार ही तेच करतात, एकनाथ शिंदे तेच करतायत आणि राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा तेच करतायत. राज्याचे प्रश्न सोडवायचे कोण, राज्याला प्रतिष्ठा प्राप्त करून द्यायची कोण, या संदर्भात त्यांच्याकडे काय कोणते प्लान आहे असं मला वाटत नाही. आहेत ना आज, आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या लग्न सोहळ्यामध्ये आहेत तिकडले. काल कुंभमेळा झाला, आता लग्न सोहळे होते.